जागा आमची पावणे पाच एकर आहे आणि नांदिवली तलावाच्या तिथे जागा आहे.
हं. काय नेमका वाद चालू झाला होता?
वाद काय, आमच्या ते सत्तावीस पुरुष वर्षापूर्वी आमच्या वडिलांनी तिचा व्यवहार केलेला होता.
हं.
तिथून तर आमचा वादच चालू होता. तर आम्ही ती जागा आम्ही प्रमोद लंकाला दिलेली होती.
हं.
गणपत शेठचा आमचा कोणताच व्यवहार झालेला
हं. तुम्ही त्यांना विकत दिलेले, पैसे दिलेले, काय घेतलेले?
नाही, Development agreement.
नव्हता. Development agreement आमची दिला होता शहाण्णवला, पुन्हा प्रमोद लंकाला दिला होता.
हां. हां. मग हे हे कसे आले तुमच्याकडे
ते प्रमोद रंकाने त्यांना इन्व्हॉल्व केले तिथं
नाही, प्रमोद प्रमोद लंकाची त्यांना घेतले त्यांना ते काय
पार्टनर म्हणून?
पार्टनर म्हणून त्यांना इन्व्हॉल्व ते नंतर केले, ते आत्ता केले.
घेतलं, पॉलिटी पॉलिटिक्स सपोर्ट त्यांना घेतलं.
हां, मग काय नेमकं तुमच्या इकडे किती जागा होती, कधी कधी?
आमची जागा पावणे पाच एकर जागा आहे.
हा, कुठल्या वर्षी विकलेली, कोणाला विकलेली, कोणाला विकलेली ती?
एकोणीसशे शहाण्णवला जागा विकली होती आम्ही प्रमोदजी रांकाला. पण त्यांनी व्यवहार तर आजपर्यंत पूर्ण आमचा काही केलाच नाही, ना पैसे दिले ना काय दिले नाही.
हा, मग काय त्याच्यामध्ये
पैसे मागले तर पैसे देऊ नंतर देऊ नंतर एवढे वर्षाने त्याने मला रखडले.
किती पैसे तुमचे बाकी होते ते?
पैसे
अर्धेच पैसे त्यांनी दिले होते, फक्त थोडेसे आम्हाला दिले होते, बाकी टोटल पैसे आमचे बाकीच होते. आणि दिवसेंदिवस वर्ष वाढत गेले का जागेला भाव वाढत नाही का?
सत्तावीस
मग आता आमदारमध्ये
मग
वर्ष तोच भाव.
आले, कसे आले तुम्ही?
आमदार ते रंका शेट्टी त्यांना बोलवले त्यांच्या पॉलिटिक्समधून, त्यांना त्यांना पार्टनरशिप.
मग आता त्या दिवशी जो वाद झाला, काय नेमका वाद झाला, काय तुमची मागणी?
आता डायरेक्ट आमच्या शेतावरती येऊन डायरेक्ट ते कंपाऊंड घालायला घेतला, मग आमचा वाद होणार ना थोडाफार.
काही कंपाऊंड घालायला घेतलं.
आणि सातबारा फिरवला तिने.
एवढ्या वर्षांनी फिरवलं ते आता या दहा दिवसांनी ते सातबारा आमचा लगेच त्यांनी उतरवला, रंकाच्या नावावरती केला. हे पॉलिटिक्सच्या हिशोबाने झाला ना सगळं. मग त्यासाठी आम्ही दाद मागायला आपल्या दादाकडे गेलो, महेश शेट. तर मग महेश शेट बोलतो तुम्हाला मी न्याय मिळून देतो, चला तुमचं काय असेल तर मी सेटलमेंट करतो बोलतो आणि निपटून घेऊ तुमचा काय.
आम्हाला न्याय मिळवून द्या म्हणून.
पण इथं त्यांनी तसं काहीच केलेलं नाही. उलटा उलटा त्यांनी त्यांच्यावरती हल्ला केला. उलटा आज त्यांच्यावरती हल्ला करतो तर तो नंतर आमच्यावरती करू शकत नाही का?
जर तर आमच्यावर कधी पण करतील.
कधी पण करू शकताय ना.
आता तुमची काय मागणी?
आम्हाला पण सुरक्षा पाहिजे.
आता मोठ्या दादांवर जर हल्ला करू शकतात, मग गरीबाला काय करू शकतो?
आम्हाला
गरीबा गरीबाला तो मारू शकतो ना. मग आम्हाला पोलीस प्रोटेक्शन पाहिजे आमच्या संरक्षणासाठी.
पाहिजे. सुरक्षेसाठी आम्हाला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला आता, काय तुम्हाला कसली भीती आहे?
आता भीतीच आहे ना, आता एवढ्या मोठ्या
आम्हाला त्याचीच भीती आहे.
भीतीच आहे ना तेवढा आमच्या कधी.
माणसावर हल्ला करतो, आमच्यावर तर सहज करू शकतो.